एक एक फेरा कधी मारा ना, 1-1 लाख रुपये. इकडे नाव सांगा.
कुठले हो तुम्ही?
आम्ही दातरती
नाव काय तुमचं?
हे साखरीचे दादा.
चालीस शिवाजी शिव.
हा, आता हे 60-61 हजारला मागतंय.
साखरीचे आहे का? बरं बरं बरं.
हा, मी त्यांना आपण सहा सहा आपण मी त्यांना 68,000 रुपये सांगितले.
आपण 68 सांगितले का? बरं
हा, हे 60-61 हजारला मागतंय. लांबचे त्यांना देऊ आपण, ऑफिसने पाठवणार. दादा हिशोब काल मागा फक्त तुम्ही.
बरोबर बरोबर.
दादा,
हा,
मन ऐकशी का मी
आई जोडी
फायद्यात राहतील दादा, फायदेशीर राहशील.
सांगू का? हा
50,000लाच मागितली होती. मी आपला धंदा जोडी
दादा तुम्ही 40ला मागा, आम्हाला काही राग नाही आहे.
इकडे 2 मिनिटात आहे.
60ला झाली जोडी.
वस्तू आहे.
काय आदन ते काय?
हो, दोघं बी आता ते.
अरे वा. तर मित्रांनो म्हैसूर वासर आहे आणि दोघंही आदन ते
बरं जाऊ दे.
एकच नंबरचे वासर आहे मित्रांनो, बघू शकता क्वालिटी वगैरे.
त्या ऐक म्हणून आलं दादा, एक शब्द ऐक ना, रावणा करायला नको लावू मग.
नाविलाशे नाविलाशे रावण्या तुम्ही करायला नाही राहणार अण्णा.
हा थाट वाढेल जे खाईले, हा खाईले खाईले म्हणा आहे.
थाट वाढेल ना तेव्हा बसा तुम्ही रंगनी मूठ भरल्या, तुम्ही रंगनी मूठ भरली अण्णा.
हा थोडस थोडस सांगत मी, बरं थोडं सांगत मी, जास्त नाही.
60,000 मग जोडीशन डायरेक्ट म्हणा. काहीच सांगू नका, एक रुपया सांगू नका.
तुला पटासारखं पटासारखं सांगत मी तुले.
भाडं लागावशी त्यांना म्हणशील काही सांगू नका, काहीच पटासारखं सांगू नका, फक्त हो म्हणा डायरेक्ट टोका.
नाही मग, नाही मग खाई नाही राहणार मग तो.
नाही दादा, मग तुमले खा.
वाढेल ताट. कुठे अटकेल ते दादा?
तर मग तुझे नोट मी म्हणालो ते नव्हे जाऊ दे 70 71 काही 80.
नाही
हो फक्त 2062 ना तिन्ही बी देवा आणि दादानी बी देवा.
चला घ्या तुम्हाला शब्द मान 61,000 देस.
अरे बाबा
नाही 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 शब्द नको तोडू.
शब्दाला मान
61,000
नाही नाही
म्हणजे बर मी
रुपये देस,
शब्द नको तोडू.
काय ना 67,000 रुपये दे, जाऊ दे.
61,000 रुपये देस, 61.
नाही नाही 62 ना गोरा लिहितात. मी 1000 रुपये खाता तू आला बस दे ना 62 ना गोरा दे.
67,000 रुपये. नाही व्यापार म्हणून राहिला तुम्ही, देखा पहिले तिकडे.
ठोक अरे ठोक रे. ठोक जाऊ दे.
हा रिकामा शेजारच्याला खाऊन दुसरा खाईले हो. तुम्ही ऐका
वाय दे ना.
ऐका हो तुम्ही.
मी 62ला सांगितलं ना, मग त्यांना सांगायचं ना.
67 सांगा मी तुमले.
62ला त्या बाबांना सांगायचं मी हो म्हट राहील ना.
बाबा सांगा तुम्ही. अहो आते ना तिकडे बी चालू आहे, तिकडे बी चालू आहे, इकडे रिकामा शेजारी खाई कोण आते.
तयार होतो 62,000 सांगितले ना. 63,000 मग सांगितलं.
द्या पैसा.
तर मित्रांनो 63,000ला व्यवहार झालेला आहे गोऱ्यांचा. साखरेचे शेतकरी होते मित्रांनो, त्यांनी घेतलेले आहे अंकुश राठोड कडून मित्रांनो.
70 द्या 75 मोकळं पैसा नाही.
तुम्ही हात द्या ना दादा, फक्त हात द्या बस.
चार चार दहा देत द्या असं.
लोक जाऊया.
बरं 81 ला 81 ला नाही, 71 का 72 का नाही आहे दादा.
नाही नाही तो एकाहत्तर सांगून राहिला, तुम्ही 81.
ही तुमची नोट मागितल्याबद्दल धन्यवाद, आभारी तुमचा. कोरे गोरे गोरे पुढे रे.
आओ ना इधर, वो पैसे भी दो ना.
गेला इकडे फिरणार रस्त्यानी.
ये व्यापार चालू कर, व्यवहार चालू था इधर आ जाना दोनों.
अरे व्यवहार चालू आहे.
नाही ना.
नाही हो, तुमचा वडा आहे ना.
अरे मी काय म्हणतो तुम्हाला, नाही म्हणू नका, नाही औषध नाहीये. तुम्ही 70 ला सोडून 65.
85 म्हणाले. नाही नाही नाही
2 मिनिटं ऐकी रे, यसनी 65 सांगात, मी 85 सांगात, 85 ना डायरेक्ट मी तुमले हा 65 ले 70 ले यार होत नाही.
नाही हो, मालक आम्ही शेत ना, आज काय कराय ना, आम्ही जे सांगू त्यावेळेस जाऊ द्या ना, मग आमल्या घेवा नाही ना यावले का
तुमले 81,000 रुपयाला बरं नाही, 65 ले 70 ले तर का मोकळा होऊ जातो. हे धन्यवाद, तुमना आभारी आहे. मागितलं नाही दादा, या पिरिया आणि बरं अंडे आता रे.
तर मित्रांनो 65,000ला जोड मागितली गेलेली आहे. 81,000 रुपये छोटू शेठ सांगताय जोडीची. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, फुल जुपणीची जोडी मित्रांनो आणि एक गॅरंटीची जोड असणार आहे. आणि छोटू शेठचा एकच नंबर व्यवहार आहे मित्रांनो.
अरे घाबरू नका हो, 70 बी करा तर होत नाही हो यार. हा
एक मिनिट बंद कर.
ले चिकानी ले पाजी चिकानी. तुम्ही लेणार कोणचे? इकडे या, फक्त लेणार कोणचे? इकडे या, पुढे या, पुढे या, इकडे या.
वस्तू पा फक्त वस्तू.
फक्त लिहा का मनपासून तुमले तुमले मनपासून लिहावं लागतील तर नेमन मागा.
ए पप्पू दादा.
तुम्ही 65 ले 68 ले मागू नका.
हे दोन कमी 70 द्या शेट.
बरं
जाऊ द्या हो का, जाऊ द्या.
2 कमी आडू म्हणजे 2 कमी 70 ला मागताय ते आपण.
आम्ही नाही मागत, तोच माणूस सांगू राहिला. आम्ही 65 सांगितले.
हा 65 बोलले तुम्ही.
हा, 65
बर तुम्हाला 81,000 रुपयाला वासरा ठेवायचे का?
65ला द्यायचे का?
हा 65 ला 70 ला देत नाही दादा. हे तुमची नोट 70 ला बी देत नाही. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
नाही काय सांग, गुरगुडीवर नको चालू. मला पोट आहे रे, इथून खर्च आहे 5,000 भाडं आहे.
अरे 20,000 रुपये कमवायचे वासरांमध्ये, कमी नाही कमवायचे.
20,000 एवढं बा, एवढी एक एक जोडीमध्ये 20-20 हजार जर कमवून टाकू तर मग बापरे, असं थोडी कपडे घालू मग काय माणसं
हा, एक एक कोणाला जिकायचे, कपड्यांचा हिशोब नाही राहतो. मा कपडे पहा, अर्धेच कपडे. मग
ते काय तू शापताना चालू आहे, मला काही टेन्शन नाहीये.
मग
लांब न्यायचे बरोबर मागून घेतले, देऊन टाक, देऊन टाक.
बोला, असं बोलल्यावर नाही होत. मग असं बोलल्यावर नाही होत.
द्यायचे 90ला देतो, देतो
हा, 1.28 ला ठेवायचे.
90ला देतो, दे नोट जाऊ दे बस.
ठेवायचे किती ते बोला,
काय झालं, काय
90ला देतो,
ठेवायचे किती ते बोला.
झालं?
ठेवायचे बोल
किती अंतर राहिला?
90,000 रुपयाला मागू राहिले शेट ते.
बर 90 ला.
बस.
कोणतं गाव तुमचं?
हा
दोंडायचे गोटाने
दोंडाईच्या. बरं तुम्ही किती बोलले?
हो, मी त्यांना 1.28 सांगितले.
1.28 90 द्या बरं हात.
काका 1 रुपये वाढणार नाही आता देत नाही.
अरे 90चा आकडा बरोबर नाहीये.
देऊ नका, घाबरू नका दादा.
फक्त वासरं चांगले, जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा.
हा.
घ्यायचे त्याच्याकरता मागले काका मी.
बरं सोडा, हात सोडा, बरं हात सोडा ना.
ते
बरं अरे हात द्या ना, हात द्या. नाव सांगा तुमचं. नाव घेतलं का यांचं?
नाव सांगा. पंकज हिम्मत गोसाई गोटाने.
पंकज हिम्मत गोसावी.
पंकज हिम्मत गोसावी, गोटाना, तालुका
बरोबर.
जिल्हा.
या शेठ इकडं.
नंदुरबार जिल्हा. बरं, त्यांचे 1,28,000 कोटे आणि 1 लाख कोटे. हे 92,000 रुपयाचे वासरं द्या, जाऊ द्या.
नाही होत, नाही होत शेठ.
मारा थाप.
92 आणि 95,000 रुपयाला घ्यायला नाही दादा वासर.
मागताय हे वासरं दोघं 90,000ला मागताय ते.
हा
92 आणि 95 ला घ्यायला नाही
हा, यांचे
नमस्कार नमस्कार.
वासर.
या नोट बोला, या इकडे झलक घ्या वासरांची,
नमस्कार नमस्कार.
बघा.
झलक घ्या पुढं. या येऊ दे इकडे. बस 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 बस. या इकडे बोला, या शेठ, छोटू शेठ, या इकडे या,
हा, द्या द्या, करा करा. कुठे ते घोटाण्याचे?
या भाऊ इकडे या. बस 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 बस. कोण आहे घेणार आहे? असं आहे. बरं, किती सांगितले तू? किती सांगितले?
त्यांना 1,28,000 रुपये सांगितले.
बरं, वासर आहे ना असे जरा.
सांगायला का 1,51,000 सांगितले होते आपण.
हे कशाला बांधलं रे? सोड का.
दुसरं पोरगा पाय बरं.
बरं बोला, चला काय सांगितलं त्यांनी?
90ला मागून घेतले काका आम्ही.
बरं, किती रुपयाला घ्यायचे बोला बरं, चला बरं.
घ्यायचंच मागून घेतले काका, असं डायरेक्ट घ्यायसाठी फायनल सांगितलं.
बरं बोला, फायनल बोला. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. बोवणीच्या टायमाला वासर एक शिक्क एक जात आहे, फक्त क्वालिटी आहे. फक्त असं मागा नेमन ठेप्यावर मागा, वासरच देणार तुम्हाला.
ठेप्यावरच मागितलंय काका,
ज्यांनी हात बांधलेले असतील हात सोडून द्या प्लीज करून. बरं बोला बरं दादा,
ठेप्यावर मागितलंय दादा, बस नाव घेऊन आलेलो आहे आम्ही दोंडाच्या जवळचे, गाव गोटा.
कोणतं गाव तुमचं? दोंडावच्या आलेले आपल्या नावावर वापस नाही.
बरोबर बरोबर.
90,000ला मागताय, 1,28,000 सांगितलेले का?
1 लाख 28 सांगितले.
हो, 1,28,000 रुपये सांगितले त्यांना.
बरं, एक 1.25 लाखाला. बरं, किती रुपयाला घेता दादा?
नाही आमची जेवढी भूक होती तेवढी मागून घेतली काका, याच्या पुढे भूक नाही.
बरं, एक शब्द बोला व्यवस्थित, देणार वासर तुम्हाला. बर बोला बरं,
जेवढी भूक होती तेवढीच मागितली, आता भूक नाही.
इतक्या रुपयाला घ्यायचे असं बोला.
तेवढ्या रुपयाला त्या भाऊन सांगितलं किंवा
ते तर कवांचं चालू आहे हो. वासरं घ्यायचे असेल तसं ठेप्यावर सांगा.
घ्यायचे जे.
हा, हलके वासरं दोघं तुम्हाला.
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या वासर घ्या, पुढे घ्या.
कुठे गेलं वासरचे फोन 2 मिनिटं.
अरे एक शिक्का एक जात आहे, आहे का मार्केटमध्ये असे वासर? एक जातीवंत वासर आहे का? आवळे जावळे आवळे जावळे. पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या वासर, पुढे घ्या. अकल पुढे अकल, विकास तिकडून तो वासरू अकल ते असे उभे राहणार.
हा, बस बस बस, जाऊ दे. हे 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 करंट नाहीये.
मारा श्याम्या, मारा मारा श्याम्या, मारा वासर. बापरे, मारा पटापट श्याम्या. हे सुनील,
आण लवकर.
बापरे, अरे इकडे वा, इकडे वा. दादा, धरण कोणतं गाव तुमचं?
दोंडाईचा.
तोंडावच्याहून आलेले आहे.
बरोबर बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
त्यांनी मागितले 90-92 हजाराला वासर मागितलेले, त्यांना 1.25 लाख सांगितलेले.
बरोबर बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईकाला वापस नाही, फक्त ठेप्यावर बोला, नाही तर नाहीला औषध नाही.
अजिबात नाही. नाही. बरोबर.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणाराच घेतो.
घेतो. बरोबर.
नमस्कार दा, काय चालू आहे? हे आमचे जुने मित्र नेहरू दादा गोंडगावचे.
असं आहे. बरोबर. गोंडगावचे.
मागच्या पंधरवाड्याला नाही, मागच्या 1.5 महिना झाला त्यांना जोडी दिली होती आपण.
जोडी दिली होती. बरोबर बरोबर
1.5-2 महिने झाले, 1.25 लाखाला जोडी दिली होती त्यांना.
बरोबर
एक नंबर जोडी निघली दादा. कशी जोडी? हा, 6-6 दात वासर दिले ते आणि त्यांच्या भावासाठी या वासरांसाठी आलेले आहे ते.
बरोबर. आलेले आहेत ते.
आता यांचं झालं का नंतर त्यांना हो.
त्यांना बरोबर बरोबर.
हा बस असे जरा सारखा बाजूला थोडं बाजूला. आबरे आबरे आबरे.
बस बस बस.
हा.